नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण मस्त अशी झटपट तयार होणारी शेपूची भाजी पाहणार आहोत. तर यामध्ये मी पिवळी मुगाची डाळ वापरलेली आहे. अतिशय छान होते ही भाजी. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी एक जुडी शेपूची घेतलेली आहे. निवडल्यानंतर ना ती व्यवस्थित आपल्याला पाण्यामध्ये एक 15 ते 20 मिनटं भिजत ठेवायची आहे, जेणेकरून जी काही माती वगैरे लागलेली असते ना ती व्यवस्थित सगळी खाली तळाला बसते. आणि त्यानंतर ना शेपू आपण वरच्यावर घेऊन आहे ना ती व्यवस्थित 1 ते 2 पाण्याने आपल्याला चाळणीवर चांगली धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ना इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ 1 तास पाण्यामध्ये भिजवत ठेवलेली आहे. तर आपल्याला 1 तासभर डाळ चांगली भिजवून घ्यायची आहे. तर शेपू चांगली व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर निथळून घेतली आणि ती आता अशी कट करून घ्यायची आहे. तर रफली कट करायची आहे, अगदी आपल्याला बारीक बारीक कट करायचं नाही आहे. रफली मी त्याला असं कात्रीने कट करून घेते आहे. तर शेपू सगळी कट करून घेतलेली आहे. इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच इथे 9 ते 10 हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या कट केलेल्या आहेत आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता कढई घ्यायची आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. कुठलीही प्रकारची पालेभाजी बनवत असेल तर त्यामध्ये थोडंसं तेल जास्त असेल ना तर ती भाजी खूप छान चविष्ट बनते. त्यामुळे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. यात सुरुवातीला लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला थोडासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ना हिरवी मिरची टाकायची आहे आणि हिरवी मिरची पण अगदी अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायची आहे. मिरची परतली गेली की यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि कांदा पण आपल्याला थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे, तेलावर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मसाले टाकूयात. तर इथं चवीनुसार मीठ टाकून घेते आणि पाव छोटा चमचा हळद टाकायची आहे. एवढेच मसाले जातात यामध्ये, फार खूप जास्त मसाले लागत नाही, पण भाजीची चव आहे ना ती अप्रतिम होते, खूप छान होते. आता कांदा परतून झालेला आहे. तर इथं डाळ पण चांगली भिजलेली आहे 1 तास. तर सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे डाळीतलं, निथळून घेतली होती डाळ आणि ती निथळलेली डाळ आपल्याला या कांद्याच्या फोडणीत टाकायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर ह्याला झाकण लावून आहे ना आपण अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तर झाकण लावायचं आणि झाकण लावून 1 ते 2 मिनटं वाट बघायची आहे, परतून तेल सुटेपर्यंत याला वाट बघायची आहे. तर इथं तेल बघू शकता तुम्ही सुटलेलं आहे. तर याला पुन्हा एकदा मी मिक्स करते आणि याला पुन्हा 1 ते 1.5 मिनटासाठी झाकण लावून आहे ना आपण अजून एक वाफ देणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता की खूप छान असं सगळीकडनं तेल सुटलेलं आहे. थोडंसं खाली लागतं डाळ, पण अजिबात त्याची काही टेस्ट वगैरे येत नाही. आणि आता वरून जी बारीक कट केलेली शेपू होती ती टाकायची आहे आणि शेपू व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे यामध्ये आपल्याला.
थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, कारण शेपूचं पाणी सुटतं. झाकून आपण जर का शेपू शिजवली ना तर त्याचं पाणी सुटतं, कारण मीठ पण आपण वापरलेलं आहे. तर मिक्स झाल्यानंतर ना झाकण लावते आणि झाकण लावून 1-2 मिनटं शिजवून घेऊयात. तर बघू शकता पाणी सुटलेलं आहे. आता या पाण्यातच आपल्याला ही शेपू जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. वरून एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही. तर शेपू आपल्याला प्रत्येक 2-2 मिनटाने चेक करायची आहे. आता इथे बघू शकता साईडनी पण तेल सुटलेलं आहे, शेपू पण आपली छान शिजलेली आहे. झटपट तयार होणारी शेपूची भाजी तयार झालेली आहे. सकाळच्या डब्याला देऊ शकता, झटपट तयार होते, चवीला अप्रतिम लागते. एकदा या पद्धतीने शेपूची भाजी आहे ना करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.